सरपंच हत्या प्रकरणामुळे महायुतीत खटके? धनंजय मुंडेंना पालकमंत्री करू नका, शिंदे सेनेच्या मंत्र्यांची मागणी. बीडमध्ये सरपंच हत्या प्रकरणामुळे अत्यंत तणावाचं वातावरण आहे. महायुतीत देखील खटके उडाल्याचं चित्र आहे. अशातच मंत्रिमंडळ विस्तारानंतर राज्यात पालकमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचा मंत्री dhananjay munde यांना बीडचे पालकमंत्रीपद देण्यास विरोध आहे. बीडमधील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad यांचं नाव आलंय. त्यामुळे राष्ट्रवादीचे मंत्री dhananjay munde टार्गेटवर आहेत. सध्या तर त्यांना महायुतीतूनच विरोध होताना दिसतोय. dhananjay munde यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नका, अशी थेट मागणी शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे. शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही भूमिका मांडली आहे. त्यामुळे नवा वाद पेटण्याची चिन्हे दिसत आहेत. संजय शिरसाट म्हणाले की राज्यातील सरपंच खतरे में है, अशातला भाग नाहीये, पण सरपंचाने जबाबदारी चांगली केली तर दुश्मन उभे राहतात. सरपंच हत्या प्रकरणानंतर त्यांच्याप्रती असलेली सहानुभूती संपूर्ण जिल्ह्यात दिसली. कल्याणमध्ये देखील काल आमदाराच्या खुनाचा प्रयत्न करण्यात आलाय. याकडे राजकीय दृष्टीने पाहू नका, तसेच धनंजय मुंडेंना पालकमंत्री करू नका, अशी मागणी देखील संजय शिरसाट यांनी केली आहे. संजय शिरसाट यांनी सांगितलं की मी स्वतः बीडमधील परिस्थिती पाहिली आहे. तेथील जातीय तणाव वाढलाय, हल्ले होण्याची शक्यता जास्त आहे. तक्रार असलेले अधिकारी बदलायला हवे, असं पोलीस अधीक्षकांना सांगितलं आहे. तपासात अडथळे येत आहेत, अधिकारी माझ्या मर्जीतला आहे असा विश्वास गुंडांना झालाय. त्यामुळे यंत्रणेची चांगली साफसफाई करून चांगले अधिकारी बीडमध्ये पाठवायला हवे. वाळू माफिया, गुंडांची चैन सुरू असल्याचा आरोप देखील संजय शिरसाट यांनी केलाय. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.